आज आपण भोगीच्या दिवशी करायचा ववसा पाहणार आहोत. जो ववसा आपण संक्रांतीच्या दिवशी सुगड्यांमध्ये भरतो आणि नंतर तोच ववसा मंदिरात जाऊन देतो किंवा घेतो. चला तर मग व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया आणि साध्या सोप्या पद्धतीने ओवसा कसा करायचा ते पाहूया. आपल्याला माहीतच आहे की मकर संक्रांती हा सण निसर्गाचं आणि मानवाचं जे काही नातं आहे ते जास्तीत जास्त आणखी दृढ करण्याचा सण आहे. यासाठीच आपल्या शेतामध्ये जे काही नवीन नवनवीन धान्य धनधान्य येत असतं त्यांची पहिल्यांदा पूजा करायची, म्हणजे काय तर संक्रांत सेलिब्रेट करायची, हा असा साधा सोपा अर्थ आहे. यासाठी इथे पाहिले असेल हे ओले हरभरे, ज्याला घाटे म्हणले जातात किंवा हुळा पण म्हणतात काही काही भागांमध्ये, ते आहे. इथे आहे ओल्या शेंगा, भुईमुगाच्या शेंगा आहेत या. ही आहेत बोरं. मार्गशीर्ष पौष महिन्यात प्रामुख्याने ही बोरं येतात, त्यामुळे प्रत्येक पूजेमध्ये बोरांचा वापर हा असतोच असतो. त्यानंतर या आहेत गव्हाच्या ओंब्या. तुमच्या भागामध्ये जे कुठलं धान्य खाल्लं जात असेल त्याच्या ओंब्या घ्यायच्या आहेत. आमच्याकडे गहू खाल्ले जातात, त्यामुळे गहू जिथे बाजरी असेल तिथे बाजरीच्या कणीस घ्यायचे किंवा ज्वारीचं कणीस घेतलं तरी चालेल, परंतु या अशा प्रकारच्या ओंब्या असल्याच पाहिजे आपल्या पूजेमध्ये. आणि जर काही अशा तुम्हाला ओल्या ओंब्या भेटल्या नाही तर तुम्ही जे काही धान्य आपण रोज खातो ते आपल्या घरामध्ये असतंच असतं, त्याचे दाणे टाकले तरी चालतील. असे कणसातलेच दाणे हवेत असं काही नाही, परंतु भेटलं तर चांगलं, नाही भेटलं तर तुम्ही दाणे घालून घ्यायचे त्या सुगड्यांमध्ये. त्यानंतर इथे ऊस घेतलेला आहे. आपल्याला माहित आहे की आपण संक्रांतीला सगळ्यात जास्त प्राधान्य देतो ते तिळाला आणि गुळाला. आणि गुळाचा जो काही म्हणजे मेन घटक आहे तो ऊस आहे, त्यामुळे आपण ह्यावेळेस ऊसाची देखील पूजा करीत असतो. त्यामुळे ऊसाचे खांड हे असलेच पाहिजे आपल्या पूजेमध्ये. नसेल तर तुम्ही साखर किंवा गुळ वापरली तरी चालेल, परंतु अशा पद्धतीने हे जे काही ऊस ऊस आहे तो प्रामुख्याने घेतला जातो. त्यानंतर ना आहे हे शेतामध्ये पिकलेले वालाच्या शेंगा, घेवड्याच्या शेंगा किंवा मग ह्या वाटाण्याच्या शेंगा. तुमच्या भागात जे पीक येत असेल किंवा जे तुम्ही खात असाल या सीझनमध्ये ते तुम्ही पूजे पूजेसाठी घ्यायचं आहे. पण प्रामुख्याने अशी वाटाण्याची शेंग, ही वालाची शेंग आणि ही घेवड्याची शेंग आणि हे गाजर, या भाज्या प्रत्येक ओवसामध्ये असतातच असतात. त्यानंतर न फुलं लागणारे आपल्याला पूजेसाठी आणि तांदूळ. आणि हे आपण घरी केलेले तिळगुळाचे लाडू आहे. तुम्ही जर घरी केलेले नसतील तर आयते तिळगुळ वापरले तरी चालतील. आणि हे अख्खे तीळ आणि गूळ आहे पूजेसाठी. सगळ्यात पहिलं तर ही जी गव्हाची ओंबी आहे ती अशी तोडून घ्यायची, कारण आपल्याला प्रत्येक घाटामध्ये एक एक घालून घ्यायची आहे. त्यामुळे हे जे काय एक्स्ट्राचा पार्ट आहे तो काढून टाकायचा आहे. हे मी हरभरे निवडूनच घेतले होते. जो काही आपल्या हरभऱ्याची झाड असतात त्याचे हे ओले हरभरे आहेत आणि शेंगा सुद्धा काढून घेतल्यात, त्यामुळे ते काही निवडण्याचा प्रश्न नाही. परंतु आपल्याला हे जे काही ऊस आणि गाजर आहे यांचे पण तुकडे करून घ्यायचे.
आता आपण पाहू शकतो हे जे गव्हाच्या ओंब्या आहेत त्या किंवा ऊसाचे तुकडे, गाजराचे तुकडे हे करून घेतलेले आणि हे जे काय एक एक प्रत्येकी एका सुगड्यात एक असं आपण घालून घेणार आहोत. आता भोगीच्या दिवशी काय करायचं ते सांगणार आहोत. सगळ्यात पहिलं तर बाजारामध्ये हे असे सुगडे भेटतात. आमच्याकडे याला सुगडे म्हणतात, काही काही लोक याला खण म्हणतात, काही काही लोक याला बोरकोळे पण म्हणतात किंवा बोळकं पण म्हणतात. प्रत्येक भागात हे म्हणण्याची पद्धत वेगळी आहे, परंतु हे असे मातीचे छोटे छोटे घट असतात. हे सुग सुगडं म्हणण्याचा अर्थ हा असतो की सुघट, ह्याचा अपभ्रंश होऊन तो सुगड झालेला असतो. आपल्याला माहितच आहे की संक्रांतीच्या दिवशी हे जे घट भरले जातात याच्यामध्ये पाणी वगैरे नाही, तर आपण हे जे काही नव्यानं पिकलेलं किंवा शेतात जे आलेलं धान्य आहे ते भरत असतो प्रत्येक वेगवेगळ्या प्रकारचं, आणि म्हणून त्याला सुघटला अपभ्रंश होऊन सुगड झालेलं आहे. हे जे मातीचे घड आहेत ते घट आहेत ते विकत घेताना एक काळजी घ्यायची आहे. हे असे कुठेतरी असे तुटलेले वगैरे जर घट असतील तर ते घ्यायचे नाहीयेत. तो मार्केटमध्ये लाल मातीचे किंवा काळ्या मातीचे असे दोन प्रकारचे घट अवेलेबल असतात. तुमच्या भागात जे चालत असतील ते तुम्ही विकत घ्यायचे, पण विकत घेताना पाहायचं ह्याला बेसला पण एक प्रॉपर शेप आहे की नाही, नाहीतर जर हे खालीवर झालेले असतील तर ते बसत नाही एका जागेवर. त्यामुळे घेताना हे असे बेसला चांगले पाहिजे, कुठे असे तुटलेले वगैरे नाही पाहिजे. किंवा कधी कधी भाजताना आतमध्ये तडा जातो या घटांना, त्यामुळे ते घ तडे वगैरे गेलेले नाही पाहिजे. असे घेताना एकदम चांगले घ्यायचे, कारण आपण हे घट आहेत ते पूजेसाठी बांधणार आहे. त्यामुळे मी इथे जे काही चांगले घट आहेत पाच ते काढून घेणार आहे. ज्यावेळेस मार्केटमधून आपण हे विकत आणणार आहे खण, त्यावेळेस घरामध्ये आल्यानंतर ना ते स्वच्छ धुवून घ्यायचे पाण्यामध्ये घालून. आधी एक दोन मिनिटं पाण्यात भिजवायचे आणि मग धुवायचे अशा पद्धतीने सगळे. ह्या अशा पद्धतीने सगळे घट आहेत ते धुवून घ्यायचे. पाहू शकता हे पोरस कॅव्हिटी असते, कारण हे पूर्ण मातीचे बनलेले असतात, त्यामुळे तुम्ही पाण्यात घातले आणि बाहेर काढले का लगेच हे वाळायला सुरुवात होती, कारण माती ही आतपर्यंत पाणी शोषून घेत असती. परंतु एकदा तरी या घटांना पाणी लावायचं आहे, कारण आपण यामध्ये खाण्यापिण्याचे धान्य भरत असतो किंवा वस्तू भरत असतो, त्यामुळे हे आहे असं वापरायचं नाहीये. मार्केटमधून आणले आणल्या ते स्वच्छ धुवून घ्यायचे आणि मगच वापरायचे. पाहू शकता हे अशा पद्धतीने जे काही खण आहेत ते धुवून घेतलेले आहेत किंवा सुगडे. आता आपण हे असे कोरेचे कोरे वापरायचे नाहीये, तर यांना पहिलं हळदी कुंकू अक्षता वाहून घ्यायची किंवा ओलं बोट करायचे, गंध किंवा कुंकू घेतलं तरी चालेल. आणि पहिलं हळदीचं बोट लावायचंय, जी पाच नाम म्हणतो ओढून घ्यायचे. अशा पद्धतीने ही पाच नामं ओढून घेतली हळदीची. जसे हळदीचे ओढले तसेच कुंकवाचे ओढायचे, एकाआड एक ओढलेत तरी चालतील किंवा एकावर एक असे हळदीवर कुंकू ओढलेत तरी चालेल. आता मी एकाआड एक ओढून घेते. पाहू शकता अशा पद्धतीने आपले जे काही सुगडे आहेत त्यांना पाच नाम ओढून झालेले आहे किंवा हळदी कुंकवाचे बोट लावून झालेले आहे.
खूप साऱ्या ठिकाणी हे असे सुगडे आणण्याचं, त्यानंतर ते धुण्याचं आणि ही जी पाच नामं ओढून घेण्याचं जे काम आहे ते भोगीच्या दिवशी केलं जातं. आणि ओवसा आहे तो पण असाच बनवला जातो. हे सगळ्या जे काही ब पदार्थ आहेत ते सा एकत्र आणले जातात, याला ओवसा करणं म्हणतात. आणि हे जे सुगडे आहेत ते असे र झाकून ठेवले जातात आणि रात नंतर न संक्रांतीच्या दिवशी ते भरले जातात. आता आपण नेक्स्ट प्रोसेस पाहणार आहोत. तुमच्या भागात ज्या पद्धतीने करत असतील त्या पद्धतीने करा. काही स भोगीच्या दिवशी बनवलं जातं, काही संक्रांतीच्या दिवशी बनवलं जातं, काही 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 ठिकाणी सगळं संक्रांतीच्या दिवशी केलं जातं. काही गोष्टी किंक्रांतीच्या दिवशी पण केल्या जातात, जसं की विडे विडे घेणं म्हणतात किंवा ओवसा घेणं म्हणतात. तर आता आपण हे पाहणार आहोत की आता घट कसे भरायचे. सगळ्यात पहिलं तर एक चौरंग घ्यायचा आहे किंवा पाट घ्यायचा आहे आणि त्याच्यावर एक लाल रंगाचं वस्त्र अंथरायचं आहे. तर ना त्याच्यामध्ये तांदळाची रास घालून घ्यायची. आपण इथे पाच खण मांडणार आहोत, त्यामुळे छोटे छोटे अशा पाच राशी मांडायच्या आहेत, कारण आपण कुठलीच पूजा ही डायरेक्ट खाली मांडत नाही, त्याला काहीतरी आसन दिलेच असतं. आणि हे खण म्हणजे आपण एक देवी समान पूजतोय, त्यामुळे याला अशा पद्धतीने तांदूळाच्या राशी घालून घ्यायच्यात आणि त्याच्यावरती खण ठेवायचे. तांदूळाची रास घालून घेतल्यानंतर ना त्याच्यावर प्रत्येक याच्यावरती हळदी कुंकू घालून घ्यायचे आणि फूल ठेवायचे, म्हणजे याची पूजा करून घ्यायची. त्यानंतर ना हे जे काही खण होते आपण तयार केलेले ते मांडून घेणार आहोत. आणि आता याच्यामध्ये ओवसा भरायचा आहे. तर ओवसा भरताना सगळ्यात पहिलं काय भरायचं असेल तर आता जे जे पाच नाम लावून घेतले त्यानंतर ना हे जे काही खण आहेत यांना पण आपण हळदी कुंकू लावून घेणार आहोत माथ्याच्या ठिकाणी. काही काही ठिकाणी ह्या खणांना दोरा सुद्धा गुंडाळला जातो लाल आणि पिवळ्या कलरचा. तुमच्याकडे जर तशी पद्धत असेल तर तुम्ही तो दोरा सुद्धा लावू शकता, नसेल तर नाही लावलात तरी चालेल. अशा पद्धतीने हळदी कुंकू लावून घेतलं की याच्यामध्ये काही काही ठिकाणी एक एक रुपयाचा कॉईन टाकतात. तुम्हाला टाकायचा असेल तर टाका, परंतु खूप साऱ्या ठिकाणी यामध्ये फक्त आणि फक्त धनधान्य भरलं जातं जे शेतामध्ये नव्यानं उगवलेलं आहे ते, त्यामुळे आता मी ते घालून घेणार आहे. सगळ्यात पहिलं तर गव्हाची ओंबी, नंतर ना या भुईमुगाच्या शेंगा आहेत. जर तुमच्याकडे अशा अख्ख्या शेंगा नसतील तर दाणे असतात शेंगदाणे, ते घातलेत तरी चालतील. त्यानंतर ना हे गाजर आहे, म्हणजे गाजराचे तुकडे आहेत. हे गाजराचे तुकडे पण छोटे छोटे करून घ्यायचेत, कारण आपले जे घट असतात ते पण छोटे असतात, त्यामुळे याच्यामध्ये खूप मोठे मोठे तुकडे जात नाहीत. त्यामुळे असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे प्रत्येक गोष्टीचे आणि ते घालायचे. हे घाटे आहेत किंवा हरभऱ्याचा हुळा ज्याला म्हणला जातो ते सुद्धा घालून घेणार आहोत. ज्या गोष्टी छोट्या आहेत त्या दोन दोन तीन तीन घातल्यात तरी चालतील. त्यानंतर ना हे जे ऊसाचे खांड होते किंवा ज्याला तुकडे म्हणतो आपण, ते ऊसाचे तुकडे पण घालून घेणार आहोत. त्यानंतर ना ह्या ज्या वालाच्या शेंगा आहेत त्या घालून घेणार आहोत. त्यानंतर ना ह्या ज्या वाटाण्याच्या शेंगा आहेत त्या पण घालून घेणार आहोत. पाहू शकता. यातली एखादी वस्तू जर तुम्हाला नाही भेटली, नाही घातली तरी चालेल, असं काही नाही की यातल्या सगळ्याच वस्तू असायला हव्या ते, परंतु भेटल्या तर चांगलंच आहे, नाही भेटलं म्हणून हळहळ करण्याची गरज नाही. हा इलायती घेवडा आहे, त्यामुळे हा असा एवढा मोठा वा-, वाढलेला आहे, परंतु या घाटांमध्ये ठेवला तर बसू पण शकतो, परंतु नसेल बसत एखादी गोष्ट तर त्याचे तुकडे करून घातले तरी चालतील. मी आता हे जे काही घेवडा आहे त्याचे असे दोन दोन तुकडे करून घेते, म्हणजे ते आपल्या घटामध्ये बसतील अशा पद्धतीने. त्यानंतर ना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही जी सीझनेबल बोरं येतात, आमच्याकडे अशी छोटी बोरं वापरली जातात, काही काही ठिकाणी मोठी गोड बोरं असतात ती वापरली जातात. कुठलीही बोरं घेतली तरी काहीच हरकत नाही, परंतु बोर हे असलंच पाहिजे. आता हे माझ्याकडे तीळ आणि तांदूळ आहे, हे मी मिक्स करणार आहे. तीळ आणि तांदूळ ज्याला आपण अक्षता पण म्हणतो, हे मिक्स करायच्यात आणि तीळ आणि तांदूळ सुद्धा थोडे थोडे घालून घ्यायचेत या सगळ्या घट-, घटांमध्ये. हे सगळ्यात आधी घातलेत तरी चालतात, नंतरून घातले तरी चालतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो घरी बनवलेला तिळगुळ आहे तो पण ठेवून घ्यायचा आहे. जर आयता तिळगुळ आणला असेल तो ठेवलात तरी चालेल, किंवा मग हा जो घरी बनवलेला तिळगुळ आहे तो ठेवून घेतलात तरी चालेल. तिळगुळ हा वरच्या वरच ठेवायचा आहे.
आणि अशी छोटी छोटी बा मार्केटमध्ये कुठलेही फुलं अवेलेबल असतील ती आणली तरी चालेल. आणि हे जे फुल आहे हे एक एक मांडून घ्यायचं आहे या घटामध्ये, जेणेकरून आपली घटाची जी पूजा आहे ती संपूर्ण झाली असं म्हणता येईल. जिथे जागा असेल तिथे हे फूल ठेवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपली संक्रांतीच्या वेळेस जी घटाची पूजा आहे ती मांडून झाली. कुठलीही पूजा ही दीपपूजनाशिवाय पूर्ण होत नाही, त्यामुळे आपण दिवा लावून घेणार आहोत. तर दिवा लावण्याआधी दिव्याला सुद्धा आसन द्यायचं आहे आणि दिवा लावून घ्यायचा आहे. परंतु दिवा लावण्याआधी दिव्याची आणि ज्योतीची पण पूजा करून घ्यायची. हळद कुंकू अक्षता आणि फूल लावून दिव्याची पण पूजा करून घेणार आहोत. एक फूल ठेवून घ्यायचं आहे आणि नंतर ना जी काही दिव्याची प्रार्थना आहे ती म्हणायची, शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते, आणि दिवा प्रज्वलित करायचा आहे. अशा पद्धतीने आपली सा सुगड्याची जी पूजा आहे ती झाली. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो मान असतो तो तीळ आणि गुळाचा, त्यामुळे घरचे जे तीळ गुळ असतात ते बनवलेले ठेवले तरी चालतील किंवा असा कच्चे तीळ आणि गूळ ठेवलात तरी चालणार आहे. आणि ज्यावेळेस तुम्हाला ही पूजा उतरवायची असेल किंवा याची उत्तर पूजा करायची असेल किंक्रांतीच्या दिवशी किंवा संक्रांतीच्या सवसांच्या वेळेस, त्यावेळेस असं गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवायचा आहे आणि ही जी पूजा आहे ती उचलायची आहे. अशा पद्धतीने आपली संक्रांतीची पूजा यथासांगपद्धे पूर्ण झाली. अगदी साध्या सोप्या पद्धतीने, परंतु तितकीच महत्त्वाची ही आपली संक्रांतीची पूजा आहे.